धुळे मनपा शाळा क्रमांक नऊच्या वतीने शिवजयंतीनिमित्त मिरवणूक संपन्न. धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथील धुळे मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे शिवजयंती निमित्त विविध सण, उत्सव, महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मनपा इंग्रजी माध्यम नऊ नंबर शाळेच्या आवारात सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, पूजन करून, अभिवादन करून या ठिकाणी लहान लहान चिमुकल्यांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदविला. श्री छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांचे वेशभूषा धारण करत श्री छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली. सदरची ही मिरवणूक धुळे मनपा इंग्रजी माध्यम नऊ नंबर शाळेपासून सुरुवात करण्यात आली. संपूर्ण परिसरातून मिरवणूक काढून शाळेजवळच्या प्रांगणात समारोप करण्यात आला. तर काही विद्यार्थ्यांनी महाराजांच्या चरित्र्यावर या ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांचे या ठिकाणी कार्य विशद केले, घोषवाक्य या ठिकाणी घोषणा दिल्या. या कार्यक्रमासाठी मनपा नऊ नंबर इंग्रजी माध्यम शाळा इन्चार्ज छाया करंकाड, नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, तेजल चौधरी, राखी काडे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाडे, पल्लवी मराठे, रुकैया अन्सारी, माधुरी कोडपे आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टवप्रदान स्थित, ज्ञानालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तयार होऊन येता बोलता.
नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सर्वांना नमस्कार. माझे नाव वरदन सोनवणे. आज एकोणावीस फेब्रुवारी. आजच्याच दिवशी इतिहासात एक नवा अध्याय सुरू झाला होता. आजच्याच दिवशी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांचा जन्म सह्याद्रीच्या पहाडांवर शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. शिवाजी महाराजांचे आईचे नाव जिजाबाई शहाजी भोसले, तर वडिलांचे नाव शहाजी भोसले. शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. शिवाजी, जय शिवाजी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आमच्या अ, न- मनपा नऊ नंबर इंग्रजी माध्यम येथे साजरा करण्यात आली. अ, यावेळी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी हिंदू आणि मुस्लिम, जसं छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम मावळे पण होते, त्याचप्रमाणे आज आमच्या शाळेतही हिंदू आणि मुस्लिम प्रत्येक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आणि मावळेच्या स्वरूपात येऊन अ, मोठ्या जल्लोषात शिवजयंती आम्ही आज अ, साजरा करण्यात आली. तसेच त्यानिमित्त आम्ही आज रॅली काढण्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली आणि तसेच अ, यावेळी आमच्या शाळेचे इन्चार्ज छाया करंकाळ मॅडम तसेच सर्व शिक्षिका या उपस्थित होत्या. हिंदवीचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना महाराज यांना आमच्या सर्वांकडून कोटी कोटी नमन. आमच्या शाळेत आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे प्रतिमा पूजन करून आमच्या शाळेत वि- विविध वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी आणि आम्ही सर्वांनी आज रॅली आमच्या शाळेपासून गली नंबर पाच, गली नंबर सहा तसेच आग्रा रोड अ, इथून काढण्यात आली आणि शाळेत समा समारोप करण्यात आला. शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी.
त्याच्यात.